आजचा 9वा दिवस, नवीन विषय. जोपर्यंत सापडतोय तोपर्यंत तुमच्याशी चर्चा होतच राहील. आणि माहिती आहे मला की तुम्हाला जोपर्यंत आवडतं आहे तोपर्यंतच तुम्ही ऐकणार म्हणून. चला तर जास्त लांबण लावत नाही. आजचा विषय आहे कलेकलेने बदलणारा निसर्ग आणि आपण. सहज सुचलं, कारण सकाळी चालता चालता अगोदर सूर्य उगवला नव्हता आणि काळोख होता, चालत होतो मी आणि जस्ट रिटर्न फिरताना सूर्याचं प्रतिबिंब आकाशात उगवताना पाहिलं. तो लालबुंद सूर्य थंडीतला मस्त. थांबलो क्षणभर, म्हटलं आज डोळे भरून पाहावं. खूप दिवस सूर्योदय आपण पाहिलेला नाही असं डोळे भरून. साधारण एक तासभर थांबलो मी. हळू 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 वर येताना तो असा जे काही रंग बदलत होता, खूप मोहक वाटत होतं ते. आणि जेव्हा ते मोहकपण संपलं, मी थांबलो बघायचं. पण ते बघत असताना माझ्या मनात जे विचार आले ना, त्याचं ती रंग बदलताना कलेकलेने, ते आज तुमच्यासमोर व्यक्त करतो. सूर्य कलेकलेने बदलतो निसर्गाप्रमाणे. चंद्रही आपण बघितलंय कलेकलेने बदलत जातो. नक्षत्राप्रमाणे तारे, तारकासमूह सगळं बदलत जातं. बारीक विचार केला तर पक्षीसुद्धा निसर्गाच्या ऋतूप्रमाणे वेगवेगळे ठिकाणी स्वतःचं ठिकाण बदलतात, प्रवास करतात. फळं फुलं निसर्गातली वेगवेगळ्या ऋतूत वेगवेगळी येतात. हे सगळं आपण बघतो म्हणजे बदल हा निसर्ग सांगतोय आपल्याला. निसर्ग गुरु आहे की तुम्ही वेळेप्रमाणे बदल करा, नाही तर तुमचं काय खरं नाही, टिकणार नाही. आणि विचार करायला लागलो, एवढा निसर्गाच्या सानिध्यात आपण असतो, एवढा आपल्याला कळलं नाही कधी हे कसं की माणूस म्हणून आपण आपल्यात काहीच बदल कसा नाही घडवत. स्वभाव म्हणा, आपला दृष्टिकोन म्हणा, अगदी आपल्या रूढी परंपरा पण काळाप्रमाणे बदलायचा आपण प्रयत्न नाही करत. तेच संस्कार, तेच सगळं आपण पालुपत घेत बसतो. आणि मग मी स्वतःचा विचार केला की मी काय बदल केला स्वतःमध्ये. तर माझं असं लक्षात आलं की फार काही आपण बदल नाही केला.
तोच व्यवसाय, तोच स्वभाव, तेच मित्र, तेच सगळं काही. आणि मग लक्षात आलं की जे लोक स्वतःला बदलत गेले, त्यांनी जी प्रगती केली, त्या तुलनेमध्ये माझी प्रगती तेवढी जलद नव्हती. म्हणजे मी तेवढ्या जलद बदलायला हवं होतं स्वतःला, नाही बदलू शकलो किंवा बदलायची इच्छा नाही झाली. काय कमी पडलं? वाचत होतो, पाहत होतो, ऐकत होतो, तरीही स्वतःला बदलणं म्हणजे कमीपणा घेणं असं कधी कधी होतं. आपण आपला अहंकार आपल्याला गोंजारत बसतो की तू बरोबरच आहेस नेहमी, तुझं चाललंय ते बरोबरच आहे, इथेच घात होतो. माझ्यासारखे अनेक मित्र ज्यांनी बदल स्वीकारले ते गेले पटापट पुढे, पण माझ्या लक्षात का नाही आलं ही गोष्ट? देर से का होईना दुरुस्त व्हायचं ठरवलं. म्हटलं नाही, आता आपल्यामध्ये जेवढा शक्य आहे तितका बदल करून आवश्यक तो आपण बघितलं पाहिजे की अजून आपल्याला किती पुढे जाता येईल. बघू जमतं का ते. मला तर हे पटलं आहे आज जे काय निसर्गाने सांगितलं ते. तुम्हाला पटलं का? कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.